Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
साहेब, एवढं करा, माझे 15 दिवस झालं मला जेवण सुद्धा नाही अहो मिळालं.
ताई.
रक्त आटलंय माझं सगळं. 2 वर्ष झाली पण एक मुलगा होता, ते पान लागून वारला. नवऱ्याने असं केलं, दोन आहेत, आता कशाने जगू? माझं काहीतरी करा अहो साहेब.
एक मिनिट, तुला किती लोकांचं पुनर्वसन?
नाही, टोटल गावातच पुनर्वसन.
अख्ख्या गावाचं?
3 वर्षाला असंच होतं आणि बाधित होतंय.
अरे पण या इथले सगळी घरं पाण्यात होती का?
हा, अर्ध अर्ध गाव तर पाण्यात आहे बघा.
त्याचा बंदोबस्त करायचा आणि तुम्ही मदत करायची. मला पुढच्या ट्रिपला नवनीतजी तुम्ही स्वतः सांगायचं, हे नक्की करू, कारण फार म्हणजे त्या सगळ्याच बाजूने ती अडचणीत आली.
साहेब, एवढं करा, माझे 15 दिवस झालं मला जेवण सुद्धा नाही अहो मिळालं.
ताई.
रक्त आटलंय माझं सगळं. 2 वर्ष झाली पण एक मुलगा होता, ते पान लागून वारला. नवऱ्याने असं केलं, दोन आहेत, आता कशाने जगू? माझं काहीतरी करा अहो साहेब.
एक मिनिट, तुला त्याच्यामध्ये तुझे लाडक्या बहिणीचे तर पैसे महिन्याच्या महिन्याला येतील.
ते येते.
ते ह्यांनी कशाला मोबाईल बिबाईल?
मोबाईल बी नाही, माझं काहीच नव्हतं त्याच्यात. आपण मग त्याच नेला, मला कोण घेतलं का काय केलं काय की त्याला बी कळालं नाही. सगळं काय केलं मला काय कळत बी नाही मोबाईल मधलं. आणि वरती वर घेतलं पोस्टाच्या.
कुठल्या बँकेत पैसे
मोबाईल घेऊन सिम कार्ड टाकून पैसे दुसऱ्या
काय केलं आणि काय नाही माहितीच नाही. आणि म्हणलं की आणि म्हणतात की मुलांनी केलं, पण नाही, त्याला काही कळतच नाही.
नाही, नाही, एक एक हा, मग मोबाईल कशाला त्याला दिला?
त्याच्यात नव्हतं काय, म्हणलं काय होतंय आता, घेतात लेकरं आणि कोण देणार आहे त्याला
अगं, जर ते कुठला खेळ आहे त्याच्यामध्ये जर झालं असलं तर
नाही गेलं, काय माहितीच नाही त्याच्यात काय केलं ते. त्याच्याकडून झालं नाही, ते खेळत नाही.
काही तक्रार वगैरे केला नाही तुम्ही पोलीस?
हो, यांची तक्रार केली.
नेकनूर पोलीस स्टेशनला गेलो, तक्रार नाही घेतली त्यांनी.
आणि ते मुलांनी केलंय असंच म्हणले, पण त्याला येत नाही तसलं खेळता.
थांब जरा बाई, ते तक्रार कशी घेणार?
धान्य मिळालं, धान्य दिले आणि आता हे आधार कार्ड घेऊन यादी केली 20 घरांची बिल मंजूर.
एकूण किती घरात पाणी गेलं?
पूर्ण 20 घरात दिलं सर. या इथे 20 घर आहेत आणि हा बाकीचे वस्त्या आहेत, 4 वस्त्या आहेत.
ऐका ना, माझी विनंती आहे, जे बाधित झालेले आहेत त्यांना आम्ही नक्की मदत करू, पण त्याच्यामध्ये उगीच संख्या वाढू नका. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. तर आता आमचे अधिकारी सांगतात 20 घरं, त्यांचे आम्ही लगेचच 5-5 हजार रुपये त्या ठिकाणी देऊन टाकू, धान्य पण देऊन टाकू आणि धान्य दिले. आणि बाकीच्या बाबतीत आता इथं पाणी परत येऊ नये म्हणून आणखी काही इथं करण्याची गरज आहे.
दादाला सांगायचे.
आपल्याला पुनर्वसनाचा प्रस्ताव आहे आमचा 1993च्या आसपास.
मग इथं पुनर्वसन केलं ना बाळा तुझं?
नाही नाही
नाही नाही नाही झालं, नाही झालं,
आता नाही सांगितलं पुनर्वसन झालं.
नाही नाही नाही
नाही नाही.
1993ला सुद्धा आमचा प्रस्ताव आमचा असाच होता.
मी सांगतो ते हे सांगणार नाहीत ना.
95ला 95चा प्रस्ताव आमचा असाच बारगाळला.
काय
पुनर्वसनाचा प्रस्ताव होता आमचा. त्या टायमाला आमचा जोपर्यंत म्हणजे आयुक्तापर्यंत आमची फाईल गेलेली.
आमचे संभाजीनगर आयुक्त
हो,
हा,
त्या टायमाला पण
किती लोकांचं पुनर्वसन करत होते?
नाही, टोटल गावाचंच पुनर्वसन.
अख्ख्या गावाचं?
3 वर्षाला असंच होतंय आणि बाधित होतंय.
दर वर्षाला दादा असंच आहे.
अरे पण या इथली सगळी घरं पाण्यात होती का? सगळी सगळी?
हा, अर्ध अर्ध गाव तर पाण्यात आहे बघा.
बरं ऐका ना, त्याच्या वरच्या बाजूला तिथं आमचं गावठाण किंवा गायरान काही आहे का?
चौकून आहे ना. नाही,
त्याच्यामध्ये आहे पलीकडच्या
सिलिंगची जमीन आहे म्हणून सांगा ना त्यांना.
बर, मग एक मिनिट, मागे विभागीय आयुक्ताला प्रस्ताव गेलेला होता, तो कुठल्या भागाचा गेला?
सिलिंगची जमीन,
ते वरच्या साईडला जमीन आहे.
सिलिंगची.
तुमची सगळ्यांची संमती असेल तर संतोष तुम्ही ठरवा. ह्यांच्याशी पण लोखंडे ताई, त्या पण सरपंच आहेत, त्यांच्याशी बोला. गावातले वाद ह्याच्यात आणू नका. तुम्ही तुमची 4 एकर जमीन तुम्हालाच राहू द्या. आमची गायरानाची जमीन द्यायला आम्हाला सोपं जाईल, कारण 4 एकरात आणि 2 एकरात गाव बसू शकत नाही. आपल्याला तिथं शाळा करावी लागेल, स्मशानभूमी करावी लागेल, आपला अल्पसंख्याक समाज असेल तर दफनभूमी करावी लागेल. ह्या सगळ्या गोष्टी ज्या मूलभूत गरजा असतात गावाकरता त्या सगळ्या कराव्या लागतील. तिथं किती लांब आहे किलोमीटर इथनं?
2 किलोमीटर.
2 किलोमीटर. SDO तुम्हाला माहिती आहे ते कुठलं जागा?
आहे सर, 1.5 किलोमीटर आहे इथनं. जेव्हा गाव फक्त बदलतं, जेव्हा पिंपरी म्हणला
गाव बदलतंय. ह्यांना नाही दादा का पिंपरीत नाही आहे का?
इथे करायला नाही सर.
अहो ह्यांच्यात नाही.
पिंपरीचं का? पिंपरीचं कसं पिंपरीचं चाललंय,
हो, पण मग तिथं आपल्याला हे करता येईल ना.
करू शकतो, बाहेरचं
मी
पिंपरीचं गायरान झालं.
करू शकतो.
CO जरा थोडं आपल्याला ते जरी गाव दुसऱ्या ह्याच्यात ते गायरान असलं तरी ते अक्वायर करून त्यांना देऊन तिथं ह्यांचं गावाचं म्हणून करता येऊ शकतं की प्रस्ताव.
Yes sir, yes sir.
बरे बरे.
आपण सांगू ना त्यांना, सांगू, कारण शेवटी
ती जमीन मागासवर्गीय वाटप केलेली ती सध्या वैयक्तिक ते जमतं का?
अवघडच आहे भाऊ. एक एक ते म्हणतात गायरान आहे, तुम्ही म्हणताय की वाटप झालंय.
नाही नाही दादा, रिकामी नाही आहे ती.
म्हणजे ताबा केलेला आहे तिथं, मागासवर्गीय लोकांनी ताबा केलेला आहे.
ताबा केलेला आहे.
गायरानाला,
हो हो
हा गायरान जवळपास
गायरानाला ताबा केला.
हो हो, गायरानाला ताबा केला.
म्हणजे अतिक्रमण केलेले.
ग्रामसेवक तुम्हाला काही माहिती आहे का?
ग्रामसेवक सांगा मला, तुम्हाला माहिती आहे ना?
सर कलेक्टर आहे, जरा बाजूला हो. आपल्याला कुठं जागा आहे का? गावकरी म्हणतात एक तर हे स्वतःची जागा द्यायला तयार आहे, पण ते जागा कमी आहे, त्याच्यात बसणार नाही. दुसरी जागा 100 एकराच्या पेक्षा जास्त आहेत गायरानाची, ती खरोखरीच गायरान आहे का कुणाला कसायला दिलेली?
नाही सर, ह्या गावात तर नाही.
हे गाव
या गावात नाही रे, शेजारच्या आहेत.
जेबा पिंपरी
पिंपरीचा विषय.
सातबारा बघून घ्या.
लगेच बघ, ऑनलाईन बघून लगेच सांगतो.
सातबारा बघून बघतो सर. आणि वाटप केलं आहे का?
म्हणजे वाटप नाही केलेली, अतिक्रमण केलं.
मे बी वाटप.
अतिक्रमण आहे मागास.
अरे अतिक्रमण केलं, मग अतिक्रमण म्हणजे सरकारी जमीन.
हा हा, सरकारी जमीन.
अरे तुम्ही कशावर अतिक्रमण करा म्हणून आमची जमीन, असं नाही. अतिक्रमण केलेलं असले तर आपल्याला घेता येते. फक्त तुम्ही गावकऱ्यांनी संमती दाखवा. आता जे काही संकट आले त्या संकटामध्ये तुम्हाला मदत करण्याच्या करता आमच्या महायुतीच्या सरकारने आणि सगळ्यांनी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. त्या पद्धतीनं वाटप सुरू झालेलं आहे. एक सगळीकडेच अतोनात नुकसान झालेलं असल्यामुळं थोडा वेळ लागतोय. गैरसमज करून घेऊ नका. आज 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, कुणीच आलं नाही, कुणीच भेटलं नाही, असं करू नका.